आज अगदी 10 मिनिटात आपण नारळाचे लाडू बनवूया. झटपट होतात. कुठले फेस्टिवल असेल किंवा घरात कधी पाहुणे येणार असेल आणि गोडाचा काहीतरी पदार्थ बनवायचा असेल तर असे हे लाडू बनवा. फक्त 2 साहित्यात लाडू बनवतात. खूप काही सामानाची मावा आपल्याला आणायची गरज नाही, काही आणायची गरज नाही. फक्त नारळ असलं घरात तरी मस्त असे 10 मिनिटात लाडू बनतात. आणि बाहेरची अशी मिठाई आणण्यापेक्षा घरी बनवलेलं कधी पण उत्तम. तर इथे मी घेतले साखर. तर अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक पसरट पॅन घ्यायचं, त्यात ही साखर घालायची. गॅस कमी ठेवायची आणि हे थोडा वेळ आपल्याला असंच ठेवायचं आहे, याला हलवायचं नाही किंवा फिरवायचं नाही. थोडा वेळ याला असंच ठेवायचं. तर इथे बघा साखर आपली मेल्ट व्हायला लागली आहे, म्हणजेच काय आपल्याला हे कॅरमल करून घ्यायचं आहे. तर साखरेला हलकासा रंग यायला लागलेला आहे. आता आपण हे फिरवून घ्यायचं, याच्या आधी हे फिरवायचं नाही. आता या स्टेजला तुम्ही गॅस बंद केली तरी चालेल, कारण आपलं पॉट आहे ते गरमच आहे. आणि हे जास्त वेळ गॅसवर आलं किंवा खूप त्याला डार्क कलर आला ना तर यात हे थोडं कडू होतं आणि मग आपले लाडूसुद्धा थोडेसे कडू लागतील. तर या स्टेजला तुम्ही गॅस बंद केली तरीही चालेल, कारण आपलं पॅन गरम आहे. एक लक्षात ठेवायचं की खूप डार्क कलर येऊ द्यायचा नाही. तर इथे साखर आपली पूर्ण मेल्ट झालेली आहे, हलकासा रंग आलेला आहे, एवढाच हवा, यापेक्षा आपल्याला जास्त नको. नंतर मी यात घातलं 1 चमचाभर तूप. तूप घालायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे आपल्या लाडूला ना मस्त असा रिचनेस येईल. आणि नंतर मी इथे घेतलं आहे ओलं नारळ. तर 2 मोठे नारळ मी घेतले, ते फोडून घेतलेत आणि धुवून घ्यायचे. आणि नंतर त्याच्या मागचा जो भाग असतो ना, काळा भाग, तो आपण काढून घ्यायचा. आणि याला मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. हवं तर तुम्ही किसून पण घेऊ शकता, पण मी मात्र मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, म्हणजे लगेच होतं, आपला वेळ वाचतो. तर आता मी इथे गॅस ऑन केलेला आहे आणि हे चमच्याने कंटिन्यू फिरवत राहायचं, हलकंसं चमच्याने दाबून फिरवायचं, म्हणजे जे साखरेला आपला मस्त रंग आला आहे ना, तो रंग आपण जे नारळ घातलं त्यालासुद्धा येईल. तर गॅस कमी ठेवायची, हे सर्व कमी गॅसवर करायचं आणि तुम्ही बघू शकता मस्त असं सुरेख रंग यायला सुरुवात झालेली आहे. परत आपण एकदा मिक्स करून घेऊया. रंग बघा किती सुरेख आलाय आणि अगदी असं रवाळ मिश्रण झालेलं आहे, पण अजून हे पूर्ण झालेलं नाही आहे. आता आपण यात घालायची मलाई. तर मी अर्धा वाटी मलाई घेतली. आपल्या घरात जी दुधाची मलाई असते तीच आहे. अर्धा वाटी घेतली, थोडीशी फेटून घ्यायची, नंतर ती आपण यात ॲड करायची. याने काय होणार, आपण जे लाडू बनवतो त्याला मस्त असा रिचनेस येईल. त्यामुळे मी अर्धा वाटी दुधाची मलाई घातलेली आहे. मलाई घातल्यानंतर एक 2 एक 3 मिनिट आपण हे परत गॅसवर ठेवूया, कंटिन्यू फिरवत राहायचं. आता जरी हे ओलसर वाटलं असलं तरी नंतर ते पूर्ण ड्राय होईल आणि पूर्ण ड्राय करायचं तेव्हाच आपले लाडू व्यवस्थित असे बांधले जातील. तर हे कंटिन्यू फिरवत राहायचं, एक 2 ते 3 मिनिट लागतील.
तर इथे बघा पूर्ण असं ड्राय झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि याला हलकंसं थंड करून घेतलेलं आहे. आणि एवढंच ड्राय करायचं, यापेक्षा जास्त नाही, कारण पूर्ण थंड झाल्यानंतर काय होतं ते परत अजून घट्ट येतं. तर इथे आणि रंग बघा किती सुरेख आला आहे आणि तुम्ही बघितलं असेल अगदी 10 मिनिटात हे लाडू होतात आपले. तर आता एक प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊया. हलकंसं थंड केलं आहे, पूर्ण थंड केलं तरी चालेल. आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. तर लाडू लहान मोठे तुम्ही कसेही बांधू शकता, पण एक लक्षात ठेवायचं की खूप असं दाबून लाडू आपण बांधायचे नाही, अगदी हलक्या हाताने आपण हे लाडू करायचे. आता बाहेरची मिठाई आणायच्यापेक्षा तुम्ही असं घरी बनवलेत ना अगदी 10 मिनिटात बनतात. बाहेरच्या मिठाईत त्यात किती भेसळ असते आपल्याला माहीत नसतं काय त्यात मिक्स केलेलं आहे. तर असे झटपट 10 मिनिटात बनणारे हे लाडू तुम्ही बनवा आणि चवीला अगदी मस्त लागतात. तर इथे बघा आपला एक लाडू तयार झालेला आहे, मस्त झाला आहे, दिसायला किती छान दिसतोय. दुसरासुद्धा आपण असाच एक बनवून घेऊया. तर तुम्हाला हवा असेल तर यावर थोडंसं तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा लावून घेऊ शकता, पण मी मात्र लावले नाही, कारण आपण नेहमीच लाडूला ड्रायफ्रूटवर लावतोच, पण मी असेच ठेवले कारण मला असेच दिसायला खूप छान वाटलेत म्हणून मी असेच ठेवले. तर दुसरासुद्धा आपला लाडू तयार झालेला आहे. यावर थोडंसं आपण डेसिकेटेड कोकोनट लावायचं, म्हणजे मस्त दिसायला छान दिसतं आणि चवीलाही छान दिसतं. तर इथे बघा दुसरासुद्धा आपला लाडू तयार झालेला आहे आणि झटपट अगदी 10 मिनिटात लाडू बनतात, ते फारसा वेळ लागत नाही, चवीला मात्र एक नंबर बनतात. तर असेच बाकीचे मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.